नमस्कार. तर कोमल अपंग जीवन संघर्ष कोमल बनसोडे असं एका चॅनलचं नाव आहे. आणि आता नवीनच एक आजार आलेला आहे बघा, म्हणजे सांधे दुखायचे आजार, सांधे आखडले जातात. जसं चिकनगुनिया आजार होता ना, अगदी सेम तसा आजार आलेला आहे. तर तिची मुलगी 15 दिवसापासून आजारीच होती आणि आता तिच्या मिस्टरांना पण बरं नाही. तर तिने आता एक व्हिडिओ टाकलेला आहे, मी कम्युनिटी पोस्टला तो व्हिडिओ टाकलेला आहे. तर प्लीज सगळ्यांनी जाऊन तो व्हिडिओ बघा आणि जास्तीत जास्त तो व्हिडिओ शेअर करा. सगळ्यांनी तो व्हिडिओ बघा आणि कोमल बनसोडेला ना मदत करा, एवढंच मला सांगायचं आहे. कारण ज्यावेळेस तुम्ही तिचा व्हिडिओ बघाल तेव्हा तुम्हाला नक्कीच कळणार की काय तिची परिस्थिती आहे. कारण त्या व्हिडिओमध्ये तिने संपूर्ण काय काय झालेलं आहे तर तिने त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर प्लीज प्लीज कोमल बनसोडे मॅडमला तुम्ही सपोर्ट करा. जास्तीत जास्त तुम्ही जर व्हिडिओ बघितले तिथे तर तिला म्हणजे मदत होईल आणि तिला कुठल्याही पै पाहुण्यांच्याकडची मदत नको आहे. कारण कसं असतं, पै पाहुण्यांच्याकडनं जर मदत घेतली तर ते कुठं ना कुठं परत बोललं जातं. त्यामुळं मग ते तिने त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे का तिला म्हणजे तिचे व्हिडिओ बघा एवढंच तिचं म्हणणं आहे. तिचे जर व्हिडिओ बघितले तर तिला फायदा होणार आहे. तर सगळ्यांनी कोमल बनसोडे मॅडमचे व्हिडिओ बघा आणि तिला सपोर्ट करा. खरोखर तिला आज ना तिला सगळ्यांच्या सपोर्टची गरज आहे. तर पूर्ण यूट्यूब फॅमिलीला माझं एवढंच सांगणं आहे की कोमल बनसोडे मॅडमचे व्हिडिओ बघा आणि तिला प्लीज प्लीज जेवढा सपोर्ट करता येईल तेवढा तुम्ही सपोर्ट करा. कारण जर तुम्ही सपोर्ट केला तर तिचं व्हिडिओ पुढं जातील आणि तिला काहीतरी त्याच्यातून मदत होईल. तर मी पुन्हा पुन्हा तुम्हाला सांगत आहे की फक्त कोमल बनसोडे मॅडमचे व्हिडिओ बघा आणि तिला सपोर्ट करा. तुम्ही सगळ्यांचे व्हिडिओ बघा असं काही माझं म्हणणं नाही, पण तिचे व्हिडिओ जर बघितले तर तिला थोडीफार मदत होईल. कारण तिला पै पाहुण्यांच्याकडनं कोणाकडनंही मदत नको आहे. तर त्यामुळं तिचे व्हिडिओ बघा. तुम्ही ज्यावेळेस तिचे व्हिडिओ बघतील तेव्हाच तुम्हाला कळेल की काय अवस्था आहे कोमलची. कारण नवरा आणि मुलगी दोघं पण आजारी असल्यामुळं ती आता म्हणजे फक्त खंबीर आहे हे फक्त म्हणजे अवसान आणलेलं आहे तिने, पण तिची काय अवस्था आहे ती तिलाच माहिती असणार आहे. त्यामुळं ती किती रडत आहे व्हिडिओमध्ये, मला पण व्हिडिओ बघू वाटला नाही. <clears throat> पण मी आज बघितला तिचा व्हिडिओ. मी म्हणजे तिला त्रास होताना बघून मला पण बरं नाही वाटत. म्हणजे तिचे व्हिडिओ बघते पण मी व्हिडिओचा आवाज बंद करून तिचे व्हिडिओ बघत असते. कारण तिचे जे व्हिडिओ आहेत ना ती मनाला लागणारे व्हिडिओ आहेत. त्यामुळे मी तिचे व्हिडिओ ना ज्या कायम बघायचं झालं तर मी तिच्या मोबाईलचा आवाज बंद करून व्हिडिओ बघते. तर तुम्हाला पण जर म्हणजे असं बघू वाटलं नाही तर तुम्ही मोबाईलचा व्हिडिओचा आवाज बंद करून तुम्ही व्हिडिओ बघू शकता. पण व्हिडिओ बघा आणि जास्तीत जास्त तिचा हा व्हिडिओ आहे ना जास्तीत जास्त म्हणजे शेअर करा की तिला त्या म्हणजे तिला मदत होईल.
एवढंच मला सांगायचं आहे की कोमल बनसोडे मॅडमला मदत करा आणि तिचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा.